मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वर्षात 5 टक्क्यांची DA वाढ मिळणार, नवीन आकडेवारी जाहीर झालेली आहे. त्याबद्दल सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताची नवीन मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे, ती म्हणजे नवीन वर्षामध्ये महागाई भत्त्यांमध्ये आणखी 5 टक्क्याची वाढ लागू करण्यात येणार आहे. या संदर्भात नवीन आकडेवारी समोर येत आहे, ती सविस्तरपणे पुढीलप्रमाणे जाणून घ्या. मित्रांनो, AICPI निर्देशांकाची आकडेवारी पहा. मित्रांनो, आत्ताची नवीन अपडेटनुसार माहे जानेवारी 2024 मध्ये महागाई भत्त्यामध्ये वाढ लागू करण्यात येणार असून त्यासाठी AICPI निर्देशांकाच्या माहितीनुसार निर्देशांकाचा आकडा हा 138.4 पर्यंत पोहोचला आहे. सदर आकडेवारी ही माहे ऑक्टोबर 2023 पर्यंत जाहीर करण्यात आलेली आहे. म्हणजेच माहे जुलै ते ऑक्टोबर या कालावधीमध्ये AICPI निर्देशांकामध्ये 0.9 अंकांची वाढ झालेली आहे. निर्देशांकाच्या आधारे DA मधील वाढ मित्रांनो, सदर ऑक्टोबरपर्यंतच्या 138.4 अंकाच्या वाढीनुसार महागाई भत्त्यामध्ये वाढ ही 49.08% इतके होईल. म्हणजेच माहे नोव्हेंबरमधील AICPIच्या निर्देशांकानुसार DA हा 50% तर होईल, तर माहे डिसेंबर महिन्यातील आकडेवारी जाहीर झाल्यानंतर नोव्हेंबर व डिसेंबर महिन्यात AICPI निर्देशांकामध्ये 1.50 अंकांची वाढ झाल्यानंतर महागाई भत्त्याचा दर निश्चित 50.60% पर्यंत पोहोचेल. म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांचा माहे जानेवारी 2024 मधील एकूण DA हा 51% होईल. मित्रांनो, इथं आपण आकडेवारी दाखवत आहोत. अशा पद्धतीने सरकारी कर्मचाऱ्यांना माहे जानेवारी 2024 मध्ये नवीन वर्षामध्ये महागाई भत्त्यामध्ये 5 टक्क्यांची वाढ मिळणार आहे. यावेळी लोकसभेच्या निवडणुका मार्च एप्रिलमध्ये जाहीर झाल्याने DA मधील वाढ ही माहे जानेवारीमध्येच विलंब न करता केंद्र सरकारकडून लागू करण्यात येईल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.